नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बांगड्यांचे भरपूर प्रकार मार्केटमध्ये पाहायला मिळत असले तरीही आजकाल हातभर बांगड्या घालायला कोणालाच आवडत नाही. खास प्रसंगी किंवा सणासुदीला जाड गोल्डन बांगड्या खूप छान दिसतात, पण दररोज वापरण्यासाठी लाईट वेट आणि कम्फर्टेबल अशा नाजूक बांगड्या घालायला सर्वांनाच आवडतात. त्यामुळे हातात काही जड घातल्यासारखेही वाटत नाहीत. अतिशय सुंदर आणि नाजूक अशा डिझाईनच्या बांगड्या आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. जर तुम्हाला दररोज वापरण्यासाठी जाड किंवा काचेच्या बांगड्या घालायला आवडत नसतील तर तुम्ही अशा 1 ग्रॅम सोन्याच्या गोल्ड प्लेटेड बांगड्या नक्कीच खरेदी करू शकता. ह्या बांगड्या वजनाने हलक्याही असतात आणि दिसायलाही स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. साडीवरती किंवा ड्रेसवरती अशा बांगड्या घातल्यावर खूपच आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला जास्त हेवी डिझाईनच्या बांगड्या घालायला आवडत नसतील तर तुम्ही अशा नाजूक डिझाईनच्या सिंपल बांगड्या घालू शकता. सर्वच महिला हातामध्ये बांगड्या परिधान करतात. पूर्वीच्या काळापासून चालत आलेली बांगड्या घालण्याची प्रथा अजूनही चालू आहे. ह्या बांगड्या तुम्ही डेली युजसाठी वापरू शकता. तसेच खास प्रसंगी डिझायनर साडीवरतीही गोल्डन बांगड्या खूपच आकर्षक आणि रॉयल लुक देतात. ह्या बांगड्यांच्या मध्यभागी वेगवेगळ्या कलरचे स्टोन आणि बीड्स यूज केल्यामुळे ह्या बांगड्या तितक्याच सुंदर आणि रॉयल लुक देतात. खास प्रसंगी घालण्यासाठी अशा कलरफुल बीड्स असलेल्या किंवा लक्ष्मी डिझाईनच्या बांगड्या घेऊ शकता. सध्या ह्या बांगड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. साडीवरती अशा बांगड्या खूपच रॉयल आणि रिच लुक देतात. ह्या बांगड्यांची खासियत असे की हात रिकामे हे वाटत नाहीत आणि असे कडे बांगड्यांपेक्षाही खूपच क्लासी दिसतात. त्यामुळे तुम्हाला स्टायलिश आणि क्लासी लुक मिळतो. कोणाचेही लक्ष सहजच तुमच्या हाताकडे जाईल. या नाजूक कड्यांच्या मध्यभागी तुम्ही हिरव्या बांगड्याही घालू शकता किंवा डेली युजसाठी फक्त असे एक एक कडे घातला तर खूपच क्लासी वाटतील. ह्या बांगड्यांमध्ये भरपूर डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. ह्या बांगड्यांच्या मध्यभागी नाजूक डिझाईन्स असल्यामुळे ह्या बांगड्या अधिकच सुंदर आणि आकर्षक वाटतात. कधी कधी हातभर बांगड्या घालण्यापेक्षा असे एक एक कडे घातल्यावरही सिंपल, सोबर आणि स्टायलिश दिसतात. अशा लाईट वेट आणि फॅन्सी बांगड्या तुम्ही डेली युजसाठीच नाही तर खास प्रसंगी डिझायनर साडीवरतीही घालू शकता. तितक्याच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. अशा डिझाईनचे कडे तुम्ही ब्रेसलेट म्हणूनही यूज करू शकता. अतिशय सुंदर आणि निवडक डिझाईन्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. अनेक जणींना साडीवरती खूप हेवी बांगड्या घालायला आवडत नाहीत, त्यांच्यासाठी ह्या बांगड्या खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि ह्या बांगड्यांमध्ये खूप सुंदर अशा डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. या बांगड्यांची प्राईस 150 ते 200 रुपयेपासून सुरू होते. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडी, स्टायलिश आणि स्मार्ट लुक हवा असेल तर तुम्ही अशा बांगड्यांचे कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. आणि ह्या ब्युटिफुल बांगड्यांचे कलेक्शन जर तुम्हाला सुद्धा आवडली असतील तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.